मित्रांनो, आज आम्ही गेलतो बाळूमामाला. जय श्रीराम मित्रांनो. आज सकाळ सकाळी बघा अक्षता कशी, अक्षताचा व्हिडिओ घेतलाय मामाने. मी झोपलो होतो, मला काय माहीतच नव्हतं. मग मला उठवत आपला उठलो, आलो, बघतोय तर काय खाली बघा कसलं चालतं वातावरण सकाळ सकाळी. मग गेलो खाली क्रिकेट खेळायला. अमित भाऊ अलकुंडे बघा कसा बघतोय आपल्या, आणि हा आपला सलील भाऊ पोलके आला बघा कसा शाईन मारतोय आपल्या व्हिडिओला. मग काय अमित भाऊने उडवला टॉस आणि टॉस हरल्यामुळं काय अमित भाऊ गेला रिटर्न शिव्या देऊन पोरांना. मग काय आमचा अक्षय आम्हाला लेट पण थेट. मग काय क्रिकेट खेळायला चालू केलं का आमच्या अजय अमन मारला बघा कसला लांबार सिक्स. एवढा लांब मारला की बॉल बी दिसेना बा व्हिडिओमध्ये. मग काय आपला सलील भाऊ बनला, मी पण मारतो सिक्स, पण काय पहिल्या बॉलमध्येच विकेट पडली की भाऊची. मग काय क्रिकेट संपून गेलो चाय प्यायला. आम्ही चाय प्यायला गेलो, मग काय चाय प्यायचा काय व्हिडिओ घेतला नाही, उगं लोक म्हणतील रोज चाय प्यायलाच जातात का काय. मग निघालो घरी, आलो घरी मस्तपैकी पायऱ्या चढून वरती. वर येऊन बघ काय आद्विका ते पिझ्झा बनवत होती. पिझ्झाची रेसिपी आहे का?
ना पॅकेटमध्ये बंद करायचं आणि टमाटोचं आत घालायचं आणि ना सॉस घालायचं आणि चीज.
ओके. काय तिला ओके म्हणून मग आम्ही गेलो बाळू आम्हाला संध्याकाळी. काय जाता जाता कॅमेरा दिला आपण अमित भाईच्या हातात. अमित भाई काढत होता व्हिडिओ. बघा डोंगरे कसा चॉकलेट बघा कसा करतोय. असं करता करता आम्ही पोचलो बाळू आमाच्या टर्निंगला. मग काय तर अंधारच होता, लाईटी नव्हत्या, पण गाड्या बघा आज रविवार असल्यामुळे भरपूर अशा गाड्या आलत्या, शेकडो भक्तजन आलते इथं बाळूमामाच्या दर्शनाला. मग काय मंदिरात गेलो, पालखीच्या मी आधी पाया पडलो, माझा व्हिडिओ घेतला. मग पालखीचे दर्शन घेतले आम्ही. पालखीचे दर्शन घेऊन गेलो आतमध्ये बाळूमामाचे दर्शन घ्यायला. बाळूमामा मूर्तीपाशी गेलो, पाया पडलो. आज रविवार असल्यामुळे गर्दी भरपूर होती बाळूमामाला. मग काय रविवार असल्यामुळे शेकडो भक्त आलते पाया पडायला, दर्शन घेत होते मामा. दर्शन घेऊन आम्ही निघालो घरी. मग आमचा ब्लॉग इथेच संपला. तर जय श्रीराम मित्रांनो.